या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. SOLAPUR येथील श्री सिद्धेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या निमित्ताने भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या पवित्र महिन्यात सोलापूरसह महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातून हजारो भाविक श्री सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात येत आहेत. मंदिर परिसरात एका सुरक्षारक्षकाची नेमणूक करण्यात आली आहे, ज्याचे काम गर्दीचे नियंत्रण करणे आणि व्यवस्था राखणे आहे. मात्र काही तृतीयपंथीयांच्या अनुचित हावभाव आणि वर्तनामुळे तो तिथून पळ काढला आहे. भाविकांचे म्हणणे आहे की मंदिर परिसरात काही तृतीयपंथी अश्लील हावभाव करताना दिसतात, ज्यामुळे विशेषतः महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना अस्वस्थ वाटतं. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ नेमण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकालाच तृतीयपंथीयांनी अश्लील हावभाव करत तिथून पळ काढण्यास भाग पाडलं. तो सुरक्षा रक्षक त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्यांच्याकडून सहकार्य मिळत नसल्याने तो स्वतःच अस्वस्थ होऊन तिथून निघून गेला. तो क्षण एका भाविकाने कॅमेऱ्यात टिपला आहे. या प्रकारामुळे मंदिर परिसरात भाविकांमध्ये नाराजी पसरली आहे. भाविकांनी स्पष्ट केलं आहे की त्यांचा तृतीयपंथीयांना दोष देण्याचा किंवा त्यांचा अपमान करण्याचा कोणताही हेतू नाही. मात्र मंदिरासारख्या पवित्र स्थळी सर्वांनी आपले वर्तन संयमित आणि मर्यादित ठेवावे अशी त्यांची मागणी आहे. विशेषतः श्रावण महिना हा भक्ती आणि श्रद्धेचा काळ असल्याने मंदिर परिसरात शांतता आणि पावित्र्य राखले जावे अशी भाविकांची अपेक्षा आहे. सोलापूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर मंदिराला नऊशे वर्षांची ऐतिहासिक परंपरा आहे आणि येथील गड्डा यात्रा ही देशभरात प्रसिद्ध आहे. अशा परिस्थितीत मंदिराचे पावित्र्य आणि भाविकांचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी प्रशासनाने तातडीने योग्य पावले उचलावीत अशी मागणी भाविकांमध्ये जोर धरू लागली आहे.